नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आत्ताच नवरात्री संपन्न झालेली आहे आणि आपल्या सगळ्यांनाच वेध लागले ते कोजागिरी पौर्णिमेचे. तर कोजागिरी पौर्णिमेला कोणत्या सेवा करायच्या असतात, या वर्षीची कोजागिरी पौर्णिमा ही नक्की कधी आहे, 6 ऑक्टोबर की 7 ऑक्टोबर, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, कोजागिरी या नावाचा अर्थ काय आहे आणि या दिवशी कोणत्या सेवा करतात, म्हणजे आपल्याला घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. कोजागिरी म्हणजे काय, तर को जागृती किंवा को जागर म्हणजे या दिवशी जागरण करायचं असतं. आता तुम्हाला सांगते की कोजागिरी पौर्णिमा का साजरी करतात. तर माता लक्ष्मी आपल्या भगवान विष्णूंसोबत पृथ्वी भ्रमणासाठी निघालेली असते, तो दिवस असतो कोजागिरी पौर्णिमेचा दिवस. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे बघत असतात की पृथ्वीवरती कोण कोण जागा आहे, कोण कोण जागरण करतंय आणि कोण आपली सेवा करतंय. जी लोकं कोजागिरी पौर्णिमे दिवशी रात्री 12 वाजता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची सेवा करत असतं त्यांच्या आयुष्यात कधीही लक्ष्मीची कमी होत नाही. म्हणूनच रात्री 12 वाजता आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, चंद्रदेवता, इंद्रदेवता या कुबेर देवता या सगळ्या देवांची सेवा करायची असते. तर ती रात्री 12लाच का करायची, तर याचं हेच रिझन आहे की रात्री 12 वाजता कोजागिरी पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वी भ्रमणासाठी निघालेले असतात आणि या वेळेत जर आपण त्यांची सेवा केली तर ती लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचते. दिवाळीच्या वेळी आपण माता लक्ष्मीची जशी पूजा करत असतो लक्ष्मीपूजनला, तशीच सेवा कोजागिरी पौर्णिमेलाही करायची असते. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची नेहमीच सेवा करत असतो किंवा विष्णूंची सत्यनारायण पूजाही या दिवशी आपण नेहमी करत असतो. ज्यांना जमत नाही ते महिन्यातून एकदा नाही जमलं तर 3-4 महिन्यातून एकदा तर करत असतात. पण कोजागिरी पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करण्याचा आहे, तर या दिवशी सत्यनारायण करायला अजिबात विसरायचं नाही. पण पौर्णिमा ही नक्की कधी आहे, 6 तारखेला की 7 तारखेला, हा मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. तर कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला 12 वाजून 24 मिनिटांनंतर चालू होते, म्हणजे 12:30चं टायमिंग पकडा आणि 7 तारखेला सकाळी 9 वाजून 18 मिनिटापर्यंत आहे. तर नक्की आपल्याला या सगळ्या सेवा कधी करायच्या आहेत ते तुम्हाला सांगते. 6 तारखेचा दिवस हा पौर्णिमा आहे, तर 6 तारखेचा दिवस हा आपल्याला पूर्ण सेवेसाठी वापरायचा आहे. त्या दिवशीच तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. सत्यनारायण हे आपण कधीही प्रदोष काळात करत असतो, तर तुम्ही 6 तारखेला संध्याकाळी सत्यनारायण करू शकता आणि 6 तारखेच्या संध्याकाळी रात्री 12 वाजता आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्रदेवता, इंद्रदेवता, कुबेर देवता यांची पूजा करायची आहे. तर ती पूजा मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी नंतर बनवेल, पण रात्री 12लाच करायची. 12 ते 12:30पर्यंत किंवा 12:35, 12:40पर्यंत आपल्या या सगळ्या सेवा होऊन जातील. तर त्याच्यानंतर आपल्याला त्यांना दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मसाला दूध आपण ज्याप्रमाणे करतो तसं दुधामध्ये केशर, साखर, खवा टाकून दूध गरम करायचं आणि चंद्राच्या प्रकाशामध्ये आपण ते ग्रहण करायचं असतं. त्याचाच नैवेद्य आपण या देवाला दाखवायचा असतो. हे आहे पौर्णिमे दिवशी आपण काय सेवा करायच्या ते. तर कोजागिरी पौर्णिमा का साजरी करावी हे आता मी तुम्हाला सांगते. आपण जसं लक्ष्मीपूजन दिवशी लक्ष्मीपूजन करत असतो, कारण आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, घरात कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये, धनधान्य सुखसमृद्धी आपल्या घरात नांदावी म्हणून जेवढं आपण काळजीपूर्वक लक्ष्मीपूजन करत असतो तशीच कोजागिरी पौर्णिमेलाही महत्त्व आहे. कारण जर कोजागिरी पौर्णिमेची ही सेवा केली तरच आपल्याला लक्ष्मीपूजनाचं फळ मिळत असतं. आपण या दिवशीच्या सेवा जर केल्या तरच लक्ष्मीपूजन केलं याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला कुणीही या सेवा अजिबात चुकवू नका. कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी सत्यनारायण करायचं. संध्याकाळी रात्री 12 वाजता या सगळ्या देवतांच्या पूजा करून घ्यायच्या. त्याच्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवायचा. ज्यांचा चांगला बिझनेस आहे पण बिझनेसमध्ये वृद्धी होत नाही आहे, यश येत नाही आहे, पाहिजे तसा इन्कम होत नाही आहे, एखादी चांगली नोकरी आहे पण तिथं आपल्याला कुठल्या गोष्टीची व्हॅल्यूच नाही आहे, आपल्याला कोणी किंमतच देत नाही किंवा घरात पैसा येतो पण तो पैसा राहतच नाही, घरात 4-4 लोक कमवणारे आहेत तरीही घरात पैसा टिकत नाही, खूप कष्ट घेतले, खूप मेहनत केली तर पाहिजे तेवढं यश येत नाही. हे जर अडचणी तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची ही सेवा नक्की करा. तुम्हाला 100% फरक हा जाणवेल. इतर ज्या काही सेवा असतात त्या रात्री 12 वाजता आपण करतो का हो? तुम्ही स्वतः सांगा. मग या सेवा 12 वाजता का करायच्या? काहीतरी त्याच्या पाठीमागं रिझन असेल ना. तर लक्ष्मी माता आणि विष्णू देवता यांचा आशीर्वाद तुम्हाला हवा असेल तर नक्कीच या सेवा करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. या पूजेची मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ मी नंतर पुन्हा एकदा बनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.